ओम शांती. 18 मे 2024. ईश्वरीय महावाक्ये. आजची मुरलीचा सार आहे. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, आठवणीच्या यात्रेमध्ये राहा तर तुमची पापे कापली जातील, कारण आठवण आहे तलवारीची धार. यामध्ये आपणच आपल्याला फसवायचे नाही. प्रश्न आहे, मुलांना चरित्र सुधारण्यासाठी बाबा कोणता रास्ता सांगतात? उत्तर आहे, मुलांनो, आपला खरा खरा चार्ट ठेवा. चार्ट ठेवल्याने चरित्र सुधारेल. बघायचे आहे की पूर्ण दिवसभरामध्ये माझे चरित्र कसे होते. कोणाला दुःख तर दिले नाही ना? फालतू गोष्टी तर केल्या नाहीत ना? आत्मा समजून बाबांची किती वेळ आठवण केली? किती जणांना आप समान बनवले? जे असा पोतामेल अर्थात हिशोब ठेवतात त्यांचे चरित्र सुधारत जाते. जो करेल तो मिळवेल, नाही करणार तर पश्चाताप करेल. धारणेसाठी मुख्य सार आहे. पहिली पॉईंट आहे, पहाटे एकांतामध्ये बसून प्रेमाने बाबांची आठवण करायची आहे. साऱ्या दुनियाला विसरायचे आहे. दुसरी पॉईंट आहे, बाप समान सर्वांचे कल्याणकारी बनायचे आहे. त्रुटी काढून टाकायच्या आहेत. स्वतःवर बारीक नजर ठेवायची आहे. आपले रजिस्टर आपणच पाहायचे आहे. आजचे वरदान आहे, सर्व प्राप्तींच्या खजिनांना स्मृती स्वरूप बनवून कार्यामध्ये लावणारे सदा संतुष्ट आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, संगम युगाचे विशेष वरदान संतुष्टता आहे आणि संतुष्टतेचे बीज आहे सर्व प्रकारची प्राप्ती. असंतुष्टतेचे बीज आहे स्थूल अथवा सूक्ष्म अप्राप्ती. ब्राह्मणांचे गायन आहे, अप्राप्त नहीं कोई वस्तू ब्राह्मणों के खजानों में. सर्व मुलांना एकाद्वारे एक समान अकूट खजिना मिळतो. फक्त त्या प्राप्त झालेल्या खजिनांना प्रत्येक वेळी कार्यामध्ये लावा, अर्थात स्मृती स्वरूप बना. बेहदच्या प्राप्तींना हदमध्ये परिवर्तन करू नका, तेव्हा सदैव संतुष्ट राहाल. स्लोगन आहे, जिथे निश्चय आहे तिथे विजयाच्या भाग्याची रेषा मस्तकावर असतेच असते. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. अम्मा आत्मिक मुलांचाही आत्मिक पित्याला नमस्ते. ओम शांती.